मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. DA 50% झाल्यानंतर HRA ग्रॅच्युटीसह या गोष्टी बदलल्यात. संपूर्ण सविस्तर पाहण्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला सुद्धा तुमचा लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हीही सरकारी कर्मचारी म्हणून सेवा देत असाल किंवा तुमच्या परिवारातून अथवा मित्र परिवारातून कोणी शासकीय सेवेत कार्यरत असेल तर तुमच्यासाठी आजची ही बातमी खूपच कामाची आणि अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महागाई भत्ता हा 46 टक्क्यावरून 50% केला आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आली आहे. जुलै 2023 ते डिसेंबर 2023 या कालावधीसाठी महागाई भत्ता 46% एवढा लागू करण्यात आला होता. दरम्यान मार्च महिन्यात जानेवारी 2024 पासूनचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. त्यानुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांचा DA 50 टक्क्यावर पोहोचला आहे. पण महागाई भत्ता 50% झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचे विविध भत्ते देखील वाढवण्यात आले आहेत. ग्रॅच्युटीच्या नियमात देखील बदल झाला आहे. ग्रॅच्युटीच्या नियमात काय बदल झाला पहा मित्रांनो. खरं तर सरकारच्या माध्यमातून नुकत्याच काही दिवसांपूर्वी ग्रॅच्युटीच्या नियमात बदल करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युटीवरील कर सूट मर्यादा 20 लाखावरून 25 लाख रुपये करण्यात आली आहे. याशिवाय सेवानिवृत्ती आणि इथे ग्रॅच्युटीमध्ये देखील वाढ करण्यात आली आहे. यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांचा घर भाडे भत्ताही वाढला मित्रांनो. कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता म्हणजेच HRA सुद्धा वाढ झाली आहे. X, Y आणि Z श्रेणीमधील शहरामध्ये राहणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी HRA भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानही वाढले आहे मित्रांनो. अलीकडेच कार्मिक मंत्रालयाने वर्ष 2018च्या मार्गदर्शक तत्वाला अनुसरून महागाई भत्ता 50% वाढवला असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा वाढवली आहे. हे दोन्ही भत्ते 25% वाढवले गेलेले आहे. तर मित्रांनो, यानंतरची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.